जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या PESA हेअरिंग संदर्भात ज्या काही महत्त्वाचे बघा अपडेट असेल तर ते आपण वेळोवेळी तुमच्यापर्यंत सध्या घेऊन येतो आहे. तर हे उमेदवार सध्या बघा विचारत होते की जी PESA हेअरिंग आहे तर त्या संदर्भात कोणतीही अपडेट सध्या आता मिळत नाही. तर त्या संदर्भात बघा महत्त्वाचं आजच्या व्हिडिओमध्ये जी काही पेसाची लेटेस्ट अपडेट असेल तर ती आपण बघणार आहोत, जेणेकरून तुमचे जे काही प्रश्न असेल तर ते देखील सध्या तुम्ही कमेंट करू शकता. त्याच्यावरती जो काही मार्गदर्शन असेल किंवा मार्ग असेल तर तो नक्की बघा आपण ह्याच्यामध्ये काढूया. तर बघा PESA जी काही पदभरती होती तर ती पदभरती आपल्याला माहिती आहे की सध्या ऑफलाईन पद्धतीने सध्या झाली होती. ह्याच्यामध्ये सतरा जे काही संवर्ग असेल, बरोबर, सतरा संवर्गाचे संपूर्ण जे काही पदभरत्या होत्या तर त्या पदभरत्या ह्याच्यामध्ये घेण्यात आली होती. मग ह्याच्यामध्ये जी काही महत्त्वाची शिक्षक पदभरती होती तर ती सध्या ऑफलाईन पद्धतीने या ठिकाणी घेण्यात आलेली होती. मग ह्याच्यामध्ये जवळपास ज्या काही वेकन्सी आल्या होत्या तर त्या वेकन्सीच्या म्हणजे ह्या ठिकाणी बघा ऐंशी टक्के जी काही पदभरतीला मंजुरी इथं बघा मिळालेली होती. मग ऐंशी टक्केमधून देखील सत्तर टक्केला सध्या बघा पदभरती इथं झालेली होती आणि त्या अनुषंगाने जो काही केस सध्या ही PESA आरक्षणावर सध्या पडली होती आणि ह्या अनुषंगाने संपूर्ण जे काही नियुक्त्या असेल तर ते नियुक्त्या आता ज्या ज्या उमेदवारांची नियुक्ती सध्या बघा सिलेक्शन झालं होतं त्यांना मानधन तत्वावरती सदव्यांना नियुक्ती इथं मिळालेली आहे. आता जे काही PESA पदभरती संदर्भात महत्त्वाचं आपल्याला माहिती आहे की शासनाच्या वतीने जे I application असेल, इंटरलॉकेटरी अप्लिकेशन, बरोबर, तर ते सध्या बघा दाखल झालेलं आहे आणि वारंवार जी काही डेट असेल तर ती डेट सध्या बोर्डावर येत आहे. आता लास्ट जी डेट होती तर ती एकोणावीस दा एकोणावीस अकरा दोन हजार चोवीसला सध्या बघा आलेली होती, बरोबर. परंतु त्या दिवशी देखील सध्या बघा आपल्याला माहिती आहे की सध्या हेअरिंग तिथं बोर्डावर दिसते परंतु सुनावणी असेल तर ती सध्या होत नाही, कारण त्याच्यामध्ये बघा जो काही सी एल नंबर असेल तर तो एक तर एकवीस सव्वीस म्हणजे या ठिकाणी बघा लांबचा सिरियल नंबर असतो आणि त्या अनुषंगाने तिथपर्यंत त्या दिवसाला सध्या सुनावणी होत नाही. आता जो काही ह्या ठिकाणी जर आपण बघितलं माननीय सुप्रीम कोर्टाची जी ऑफिशियल वेबसाईटवरती जी काही हेअरिंग असेल तर ती हेअरिंग संदर्भात डेट होत्या तर त्या डेट सध्या बघा महत्त्वाचं जे काही शासनाच्या वतीने इंटरलॉकेटरी ॲप्लिकेशन दाखल झाल्यामुळे जे डेट होत्या तर त्या डेट सध्या वारंवार येत होत्या, बरोबर. तर त्या डेट सध्या बघा येत असल्यामुळे तिथे जी काही डेट होती आपल्याला तिथं सध्या बघा दिसत होती, परंतु सुनावणी कोणत्याही क्षणी त्या ठिकाणी झालेली नाही. तसंच बघा महत्त्वाची जी काही सुनावणी असेल तर ती सुनावणी एकोणावीस तारखेपासून ह्या ठिकाणी बघा झालेली नाही. तर आता जी काही महत्त्वाची डेट असेल तर ती डेट सध्या बघा दोन बारा दोन हजार चोवीस म्हणजे पुढच्या महिन्याची दोन बारा दोन हजार चोवीस अशी इथं डेट सध्या देण्यात आलेली आहे. ऑनलाईन जी काही कॉम्प्युटर जनरेट असेल तर ह्या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर इथं बघा टेंटेटिव्ह जी काही शेड्यूल आहे तर ती आता दोन बारा दोन हजार चोवीस ही डेट सध्या इथं कॉम्प्युटर जनरेट दाखवत आहे. तर ही सुनावणी बघा लवकरात लवकर पुढे बघा व्हायला पाहिजे, जेणेकरून जे सध्या मानधन तत्वावर नियुक्त असलेले उमेदवार आहे त्यांच्या मनामध्ये देखील संभ्रम अवस्था आहे की जे काही मानधन तत्वावरती नियुक्ती मिळाली आहे तर पुढे जाऊन आपण कायमस्वरूपी त्या ठिकाणी बघा जी ऑर्डर असेल तर ती आपल्याला मिळणार किंवा नाही, तर ह्या चिंतेमध्ये सध्या बरेच उमेदवारांचं कमेंट इथं येत आहे. तर सध्या तरी सुनावणी आहे तर ही नेक्स्ट मंथमध्ये म्हणजे दोन तारखेला सध्या इथं देण्यात आली आहे. आता प्रश्न जो होता की tait तीन जी परीक्षा सध्या आपण वाट बघत आहे, बरोबर, तर tait तीन जी काही परीक्षा आहे म्हणजे शिक्षक भरती संदर्भात, तर त्याच्यामध्ये पेसाच्या जे काही वेकन्सी असेल तर त्या वेकन्सी सध्या बघा येतील का, तर त्या संदर्भात बरेच उमेदवार सध्या बघा विचारत होते. कारण पेसा पद भरती पहिली जी काही पेसा पद भरती आता जी सुरू होती तर ती पेसा जी काही केस आहे तर ह्याच्यामध्ये सध्या लटकलेली आपल्याला इथं दिसत आहे, बरोबर. आता जर इथं पेसाच्या जर वेकन्सी आल्या होत्या तर त्याच्यामध्ये tait तीनमध्ये जी शिक्षक भरती झाली तर त्याच्यात बघा एकूण शंभर टक्के पदाच्या सत्तर टक्के सध्या बघा वेकन्सी भरण्यासाठी जी काही मंजुरी होती तर ती सध्या होती, बरोबर. म्हणजे एकूण ऐंशी टक्के होते आणि त्याच्यामधून देखील दहा टक्के कपातही झालेली होती, म्हणजे एकंदरीत सत्तर टक्के आसपास जे काही पदं होती तर ती सध्या बघा भरण्यासंदर्भात मंजुरी होती. परंतु आता पेसा जो काही केस आहे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये, तर ह्या केसमुळे सध्या बघा जी काही पदभरती असेल tait तीन संदर्भात तर ह्या केसमध्ये जोपर्यंत जजमेंट सध्या होत नाही किंवा कोणत्याही प्रकारचं सध्या भरती प्रक्रियेसंदर्भात आर्ग्युमेंट होत नाही तोपर्यंत आपल्याला इथे जे काही वेकन्सी असेल पुढील सतरा संवर्गाच्या पेसा संदर्भात तर ते आपल्याला पाहायला कदाचित मिळू नाही शकत. जर ह्याच्यामध्ये बघा केसची सुनावणीला जर सुरुवात झाली आणि पुढे काही आर्ग्युमेंट किंवा जे काही डिसिजन जर झालं तर नक्की पेसाच्या जे काही पदभरती असेल तर ती tait तीनमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळू शकतात. परंतु जी काही सुनावणी असेल तर ती सुनावणी स्टार्ट होणे गरजेचं आहे, जेणेकरून जी काही सुनावणी असेल तर त्या सुनावणीमध्ये जो निर्णय असेल तर तो निर्णय बघा एकतर पेसाच्या विरुद्ध त्या ठिकाणी जाऊ शकतो किंवा पेसामध्ये राहू शकतो, अशा कोणत्याही दोन बाबी सध्या होऊ शकतात. म्हणजे जे काही आरक्षण असेल शंभर टक्के आरक्षण तर त्याच्यामधलं काही आरक्षण बघा जे सध्या पेसा केसमध्ये जे काही विरोधी जे आहे तर त्यांना सध्या जाऊ शकतात किंवा मग ह्याच्यामध्ये पेसाच्या ज्या काही टक्केवारीनुसार बघा विगतवारी तिथं होऊ शकतं. शेवटी जो काही निर्णय असेल तर तो सध्या माननीय सुप्रीम कोर्टाचा असणार आहे आणि हा सध्या बघा न्यायप्रविष्ट मुद्दा असल्यामुळे इथं जोपर्यंत जो काही निर्णय असेल तोपर्यंत कोणत्याही प्रकारची पेसाची जी काही पदभरती असेल तर ती नक्की आपल्याला पुढे पाहायला कदाचित मिळू शकत नाही. जर त्याच्यामध्ये काही स्टेटमेंट झालं, प्रतिज्ञापत्र झालं किंवा I application झालं माननीय सुप्रीम कोर्टाच्या वतीने तर ज्या काही वेकन्सी असेल तर त्या सध्या येऊ शकतात. कारण बघा पेसाच्या जर इथं पदभरतीच्या वेकन्सी जर थांबल्या तर ना पेसाच्या मुलांना इथं फायदा होणार ना नॉन पेसाच्या मुलांना इथं फायदा होणार, बरोबर. म्हणजे कोणत्याही प्रकारची इथं वेकन्सी न आल्यामुळे कोणत्याही प्रकारचं सध्या बघा इथं अप्लिकेशन असेल किंवा भरती असेल तर ती सध्या होणार नाही. म्हणून इथे पेसाची जी काही केस आहे तर ती केस इथं बघा स्टार्ट होणे गरजेचं आहे, जेणेकरून महत्त्वाचं जे काही त्याच्यावरती सुनावणी असेल किंवा मग कोणत्याही प्रकारचं स्टेटमेंट असेल ते जोपर्यंत येत नाही तोपर्यंत पुढच्या जे काही पेसाच्या वेकन्सी असेल तर ते कदाचित आपल्याला पाहायला इथं मिळू नाही शकत. तर आता सध्या सर्व जे काही इलेक्शन होतं, बरोबर, जे काही मतदानाची प्रक्रिया होती, इलेक्शन होतं, संपूर्ण संपलेलं आहे. तर आपले जे एवढे पण आदिवासी ज्या ह्या ठिकाणी बघा लोकनियुक्त जे सध्या आमदार खासदार असेल, प्रतिनिधी असेल, लोकप्रतिनिधी, तर त्यांच्याशी पुन्हा अजून संपर्क साधा आणि पेसा जे काही केस असेल किंवा पेसा पद भरती संदर्भात जे काही पुढील सध्या बघा नियोजन असेल पाठपुरावा संदर्भात, तर त्या संदर्भात नक्की ह्या ठिकाणी करायला पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या जे काही काळामध्ये ज्या पदभरती असेल तर त्या पदभरत्यामध्ये पेसाच्या देखील ह्या ठिकाणी बघा वेकन्सी यायला पाहिजे आणि महत्त्वाचे जे काही पदं असेल तर ती पदं सध्या भरली गेली पाहिजे. त्या दृष्टीने पुढे सध्या पाठपुरावा सर्वांना करायला पडेल, बरोबर. म्हणजे ह्या ठिकाणी जोपर्यंत केस संदर्भात पुढे काही स्टेटमेंट सध्या येत नाही माननीय सुप्रीम कोर्टाच्या वतीने, तोपर्यंत इथं जे काही वेकन्सी असेल तर त्या वेकन्सी सध्या बघा स्टॉपच राहणार आणि एकंदरीत जो काही पेसाचा निर्णय असेल तर तो म्हणजे चालू जी काही पदभरतीमध्ये जे सध्या बघा मानधन तत्वावरती नियुक्ती मिळालेली आहे तर त्यांना देखील सध्या संभ्रममध्ये आहे. म्हणजे एक प्रकारे मानधन तत्वावरती जो काही आदेश मिळालेला आहे तो पुढे जाऊन सध्या बघा कायमस्वरूपी त्यांना मिळणार का किंवा कसं, हा मोठा बघा प्रश्नचिन्ह सध्या आपल्याला पाहायला मिळतो आहे. तर सध्या बघा मानधन तत्वावर जे काही उमेदवार नियुक्त झालेले आहे तर त्यांचं नेमकं पुढे काय होणार, तर हा सध्या बघा प्रश्नच आहे. कारण सध्या जे काही मानधन तत्वावरती नियुक्ती देताना काही ज्या काही ऑर्डर आहे, बरोबर, ऑर्डर आहे तर त्याच्यामध्ये अकरा महिन्याचा जो कालावधी आहे तर तो सध्या बघा नमूद करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये कोणतीही पूर्वसूचना न देता जे काही पुढील ह्या ठिकाणी कार्यवाही असेल तर ती कार्यवाही होणार अशा पद्धतीने देखील आदेशमध्ये स्टेटमेंट आहे. म्हणजे एक प्रकारे ते देखील सध्या बघा संभ्रमावस्थेमध्ये आहे. म्हणजे इथं जे काही मानधन तत्वावर सध्या नियुक्त आहे, जे शिक्षक असेल किंवा सतरा संवर्गाचे उमेदवार असेल तर त्यांच्या मनामध्ये देखील सध्या बघा प्रश्नच आहे. तर सध्या तरी ह्याच्यावरती म्हणजे एकच उपाय आहे, तो म्हणजे सध्या जी काही पेसा हेरिंग आहे तर ही हेरिंग सध्या बघा स्टार्ट होणे गरजेचं आहे, जेणेकरून ह्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं ह्या ठिकाणी बघा ॲर्ग्युमेंट असेल किंवा कोणत्याही प्रकारचं स्टेटमेंट असेल जोपर्यंत इथं पास नाही होत तोपर्यंत बघा इथं जी काही पेसा संदर्भात जी झालेली भरती असेल किंवा नवीन येणारी भरती असेल तर त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा मार्ग आपल्याला इथं सुचत सुचताना सध्या बघा दिसत नाही. तर सध्या तरी पेसाची हेरिंग स्टार्ट होणे गरजेचं आहे. तर ह्या संदर्भात बघा आपापल्या जे काही प्रतिनिधी असेल तर त्यांना पुन्हा भेटा आणि त्या संदर्भात बघा पाठपुरावा नक्की करा, कारण पेसाचा जो काही मुद्दा असेल तर तो मुद्दा लवकरात लवकर मार्गी लागायला पाहिजे, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या ज्या भरत्या असेल तर त्या भरतीमध्ये नवीन वेकन्स्या त्या ठिकाणी क्रिएट होतील आणि ते आपल्याला फायद्याचं त्या ठिकाणी होऊ शकतं. तर सध्या तरी ही जी एक महत्त्वाची अपडेट होती, तर त्या पद्धतीने काम करा. नेक्स्ट जेव्हा अपडेट येईल तर ती अपडेट तुम्हाला कळवण्यात येईल. सध्या तरी सुनावणीची जी काही डेट आहे तर ती दोन बारा दोन हजार चोवीसच आहे. तर सध्या ही जी एक महत्त्वाची अपडेट होती, तर अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.